सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल नाशिक शहर आणि परिसरात मान्सूनच्या सरींनी तासभर मुसळधार हजेरी लावली. रविवारी सायंकाळी पाच वाजेपासून पावसाचा जोर वाढला. पंचावन्न मिनिटं पावसाचा जोर कायम राहिलेला होता. यामुळे नाशिक शहरातील मध्यवर्ती भागातील बाजारपेठांसह panchvati परिसरातील पाण्याचे लोंढे वाहिले. सराफ बाजार पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं. मनपाच्या राजीव गांधी भवनासमोरील शरणपूर रोडवर जणू नदीच वाहिली. पंचावन्न मिनिटात बेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस पेठ रोडवरील हवामान निरीक्षण केंद्रात मोजण्यात आला. अचानकपणे आलेल्या पावसानं बाजारपेठांमध्ये एकच तारांबळ उडाली. सोमवारी शाळा सुरू होणार असल्यानं काल रविवारी सुट्टीच्या निमित्तानं मेन रोड, भद्रकाली, कानडे मारुती लेन, रविवार कारंजा, सराफ बाजार आदी भागात खरेदीसाठी पालकांची गर्दी झालेली असताना सायंकाळी मुसळधार पाऊस या भागात झाला. यामुळे ग्राहकांसह विक्रेत्यांची धावपळ उडाली. वेगवान सरीमुळे या भागातील सर्वच रस्ते पाण्याखाली गेले. सहा वाजेपासून पावसानं उघडीप दिली होती. यानंतर पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात झाली, मात्र तोपर्यंत सर्वांचेच बेहाल झाले. तर सराफ बाजार, दहीपूल, भद्रकाली या ठिकाणी वाहने अक्षरशः पूर्णपणे या पावसाच्या पाण्यात बुडालेली होती. दरम्यान नाशिक शहर आणि परिसरात हवामान विभागाकडून काल रविवारी येलो अलर्ट देण्यात आलेला होता. शहराच्या मध्यवर्ती भागात सायंकाळी पावणे पाच वाजच्या सुमारास गडगडाटासह पावसाला दमदार सुरुवात झाली. दहा मिनिटातच पावसानं जोर धरला. वेगवान सरींनी सुमारे तासभर चांगलंच झोडपून काढलं. राजीव गांधी भवनासमोरील शरणपूर रोडवर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचल्यानं अक्षरशः तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. या भागात पाण्याचा निचरा भूमिगत गटारींमध्ये वेगानं होत नव्हता, त्यामुळे या रस्त्यावरून वाहतूक बंद पडलेली होती. संजय परमार, nashik news, Nashik.